शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचा कोणता वाण आपण पेरणी केला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून कमी क्षेत्रामधून जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला घेता येईल, कोणता वाण खाण्यासाठी चांगला आहे, कोणता वाण विक्रीसाठी चांगला आहे, कोणत्या वाणाचं किती उत्पन्न येतं, त्याचबरोबर लवकर पेरणीसाठी कोणता वाण आहे, उशिरा पेरणीसाठी कोणता वाण आपण वापरला पाहिजे, भरघोस उत्पन्न घेण्यासाठी पेरणीबरोबर कोणती खतमात्रा दिली पाहिजे, त्याचबरोबर आपण विद्राव्य खतं, मायक्रोन्यूट्रिएंट टॉनिक, बुरशीनाशकं मिक्स करून फवारण्या कधी आणि कोणत्या औषधांच्या घेतल्या पाहिजे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देणारे वाण जर पाहिले तर श्रीराम सुपर 111, श्रीराम सुपर 303, महिकोचा मुकुट आहे, कावेरी 51, बायोसीड 2005 किंवा 2006, पुरणपोळीसाठी उत्कृष्ट वाण असलेला कृषीधन कंपनीचा अंबर. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर अजित 102, अंकुर कंपनीचा केदार, लोकवन देहात कंपनीचा DWS 555, हे असे वाण खूप उत्कृष्ट रिझल्ट देणारे वाण आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण 1 एकर क्षेत्रामधून 25 ते 30 क्विंटल उत्पन्न या वाणांपासून आपण काढू शकता. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाविषयी कोणता वाण निवड करावा, त्याचबरोबर खतमात्रा कोणती द्यावी, फवारण्या कोणत्या द्याव्यात याविषयी सविस्तर माहिती आपण खालील लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.